शिवानंद अर्बो रुरल फाउंडेशन, यसदा संस्था महाराष्ट्र राज्य, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा, आयुर हॉस्पिटल कल्याण, ग्रामपंचायत आपटी यांच्या माध्यमातून कल्याण ग्रामीणमधील आपटी गावात काल आषाढी एकादशीचे औचित्य साधून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या शिबिराचे उद्घाटन आपटी गावच्या सरपंच गीता शिसवे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी यसदा संस्थेचे महाराष्ट्र राज्य सचिव शशिकांत खंडागळे, सामाजिक महिला कार्यकर्त्या खंडागळे, आयुर हॉस्पिटल कल्याणचे राहुल पावशे, डॉक्टर प्रियंका पावशे, शिवानंद अर्बो रुरल फाउंडेशनचे संस्थापक योगेश गायकवाड, आपटी गावचे सामाजिक युवा कार्यकर्ते नंदू शिसवे, ग्रामपंचायत कर्मचारी जयेश, डॉक्टर आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. या शिबिरामध्ये शुगर तपासणी, ऑक्सिजन लेवल तपासणी, हाडांची तपासणी, डोळे तपासणी, ई सी जी तपासणी करण्यात आली. मुरबाड, कल्याण, बदलापूर भागामध्ये यसदा संस्थेच्या माध्यमातून अनेक मुख्य गावात आरोग्य शिबिराचे कार्यक्रम सध्या सुरू आहेत आणि त्याचा लाभ गावातील नागरिकांना मिळत आहे. दवाखाना आपल्या दारी ही संकल्पना सध्या संस्थेच्या माध्यमातून भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून राबवली जात आहे, अशी प्रतिक्रिया पत्रकार भरत दळवी यांनी यावेळी दिली. या शिबिरामध्ये आपटी गावच्या कर्मचारी जयेश यांचा सत्कार करण्यात आला. आषाढी एकादशीच्या निमित्ताने जसे पंढरपूरमध्ये महाआरोग्य शिबिर होते, तसेच ठाणे जिल्ह्यातील कल्याण ग्रामीणमध्ये आपटी गावामध्ये सुद्धा शिबिर आहे, असे शशिकांत खंडागळे यांनी यावेळी सांगितले. या शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रतिसादामध्ये लाभ घेतला. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.